Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास 1st English Worksheet मुलांच्याकडून अशा वर्कशीट सोडवून घेऊन आपण मुलांची तयारी करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने त्यांची आपण स्टडी घेऊ शकतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन असा आहे, Complete the crossword. Look at the picture for clue. क्लूसाठी picture दिलेले आहेत, आपल्याला क्रॉसवर्ड कंप्लीट करायचे आहे. तर पहिलं पिक्चर काय आहे? सन. तर SUN सन. हां, एन नेट आहे, NET net, NET net. Tree, TREE tree. Next rose, ROSE rose. हे काय? Eyes, EYES eyes. अशा पद्धतीने एक क्वेश्चन घेऊन आपण तो सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट पाहूया आपण सिंग्युलर आणि प्लुरल. तर box, boxes, BOXEX boxes. Tree, trees, TREES trees. Mat, mats, MATS mats. Next question पाहूया आपण. Unscramble the letter and write the name the picture. Picture पाहायचं आहे. अनस्क्रॅम्बल वर्ड दिलेले आहेत, ते आपल्याला पिक्चर पाहून वर्ड्स लिहायचे आहेत. तर काय आहे? अँट. वर्ड्स कसा दिलेला आहे आपल्याला? NAT. तर आपल्याला काय करायचं आहे? ANT ant. बरोबर. असं काय येणार आहे उत्तर त्याचं? ANT ant. Doll, DOLL doll. Next काय दिलेलं आहे? कॅट. वर्ड्स काय दिला आहे आपल्याला? ATC. आपल्याला काय करून लिहायचं आहे? CAT cat. Door काय दिलेलं आहे? DORO. पण आपल्याला काय लिहायचं आहे? DOOR door. Next, circle the correct rhyming words. CAT cat, bat, big आणि पेन. रायमिंग वर्ड काय आहे? AT. AT last word आहे, तरी ते कुठे आहे? Bat, BAT bat. AN AN पाहायचा, TN tan, fan tan. Sun fun, UN आणि FN UN, sun fun. Log, LOG log, DOG dog. OG बघायचं आहे आपल्याला लास्ट वर्ड आणि आपल्याला रायमिंग करायचं आहे वर्ड सर्कल. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून वर्कशीट सोडवून घेऊन त्यांची स्टडी घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.